आता काय खायचं आणि कसं काय करायचं जमीन जमीनच गेली तर पिकाचं काय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आता फटका जे आहे ते शेतकऱ्यांना बसलेला आहे विशेषतः शिंदफणा नदी काठच्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला जवळपास दोन ते तीन एकर जमीन जे आहे वहून गेल्याचं चित्र बीडच्या आहेर चुंचुली परिसरामध्ये घडलेलं आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर याच परिसरामध्ये आपण या ठिकाण उभा आहोत कशा पद्धतीने हे संपूर्ण चित्र जे आहे ते ज्या ठिकाणा बंधारा दिसतोय या बंधाऱ्यापासून पलीकडेच ही संपूर्ण नदीचा काठ होता मात्र झालेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांची जवळपास तीन एकरहून अधिक जमीन जायते आहे ते वहून गेलेली आहे आणि मी याच काठावरती आहे मात्र नदीने पात्र खरोखर जे पात्र होते ते सोडून आता शेतकऱ्यांच्या शेतामधून पात्र तयार झालेलं आहे आणि आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्यांच्या बांधावर कशा पद्धतीने कपाशी जे आहे ते संपूर्ण भुईसपाट झालेली आहे कपाशीचं पीक आपण बघू शकतो कशा पद्धतीने कपाशी जे आहे ते भुईसपाट झालेला आहे मग वर्षभर आम्ही खायचं काय प्यायचं काय मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकलेला आहे आणि एकंदरीत पाहिला तर आम्हाला मदत मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळते नक्कीच शेतकऱ्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत माझ्यासोबत काही इथले शेतकरी आहेत बाबा काय नुकसान झालं तुमचं काय सांगाल नक्की सगळी जमीनच वाहून गेली जमीन वाहून गेली नुकसान झालं मंधाऱ्या मुळे झालं नदीचं पात्रच बदल किती जमीन वाहून गेली काय तुमची परिस्थिती जवळजवळ तीन साडेतीन एकरचा अंदाज धरून झाला साडेतीन एकरचा तुमच्या कानात असा कधी झाला नाही कधीच नाही शेतीचं काय नुकसान झालंय शिकाय शिकाय शेतीचे बघा हे काय धुड्या फिड्या सगळं पिकात पाणी शिरलेलं आहे इथं काय राहिलंच नाही इथं काही काय जमीन नाही राहिली आणि पिकं नाही राहिलं आता काय खायचे आणि कुठं कसं काय करायचं जमीन जिमिनच जी गेली तर पिकाच काय आहे जमीन गेली पिकाच काय आहे काय सांगायला गावातली असेल रानातली असेल विदारक परिस्थिती दिसते संपूर्ण सपाट झाले सगळं हॅलो बंधाऱ्याच्या कडीची आमची तीन साडेतीन एकर जमीन पुरी वाहून गेली आणि बंधारा ते चुकीचा आहे बंधाऱ्याचे दारा असेल कि की बैलगाडी असती का अशा चाका एवढे गाडी आहेत आणि ह्या गाड्या असल्यामुळं पूर्ण नदी फुटली की सारं फुरसण गुतत आणि ते फुरसण गुतल्यामुळं पूर्ण जमीन वाहून गेली सपाट झाली आणि ह्याच काही नियोजन लवकरात लवकर करून आम्हाला काहीतरी मदत द्या नाहीतर संरक्षण भिंत बांधून द्या बंधारा दुसरा करून द्या नाही त्याला फोडून टाका बंधारा हे बैलगाडीच्या चाका एवढा आणि त्याच्यात सगळं फुरसण आलेलं मोठमोठे साडेतीन चार एकर जमीन गेली काय बाबा कधी पाऊस झाला होता कारण प्रचंड नुकसान असं आमच्या माझ सत्तर वर्षाचं वय आहे आजपर्यंत पुष्कळ पाणी पाहिले एकोणीसशे एकोणनव्वद ला साखळी फुटली भरपूर पाणी तर पण असलं विचित्र पाणी आणि विचित्र पाऊस काळ या आम्ही पाहिला आणि प्रशासनाला प्रत्येक वेळेस या बंधाराविषयी तक्रार करून या ठिकाणी बंधाऱ्यामुळं जमिनीचे नुकसान होते म्हणून या ठिकाणी मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी उपोषण सुद्धा केलं mm. या शेतकऱ्यांनी माझ्या उद्या जमिनीचं ह्या बंधाऱ्यामुळं खूप आतुलात नुकसान होण्याचं पाठीमाग आहे म्हणून वारंवार शासनाला विनंती केली परंतु जे व्हायचं ते जीवनामध्ये ज्या माणसाला जीवनातून संपल्यासारखी परिस्थिती झाली का आज पिक तर गेलंच गेलं पण जमीन तरी जर राहिली असती तरी कसं का असताना जीवाला आधार थोडा मिळला असता आज या ठिकाणी प्रशासननी हे न तुट भरून निघणारी या ठिकाणी आत्महत्या करण्याची पाळी शेतकऱ्याला कारण ज्या भागाची जमीन नंबर एक ची जमीन असणारी तीन एकर जमीन ते बी आम्ही सारखा टाहो तीन चार वर्षापासून फोडत असताना आमच्या बंधाऱ्यामुळे जमिनीचं नुकसान होण्याच्या पाठीमागे लवकर बारा बंधारा दुरुस्त करा सरकारने काही मदत जाहीर केलेली आहे त्या मदतीकडे कसं बघताय कारण ओलिता खाली सतरा हजार आणि कोरोड होला आठ हजार आहे कसं बघताय मदतीकडे तुम्ही त्या सरकारच्या नुकसान भरपाईने काहीच होऊ शकत नाही सरकारने ज्याची नुकसान झाली त्याचं प्रत्यक्षात पाहून तिथं नुकसान द्यावं सर सरकार सरसकट नुकसान देतं हे सगळं चूक आहे कारण ज्यांची नुकसान शंभर टक्क्याच्या पुढे झाली त्याला नुकसान त्याचा पंचनामा करून त्याचा स्वतः डोळ्यांनी पाहून त्याचं जीवन जगावला तर तो, तो शेतकरी जगू शकत नाही त्याला पुढचा पर्याय काहीच नाही सरसकट सतरा हजार इथं पिकं गेलं तर पिकत गेलं तर गे पण जमीन सुद्धा गेली म्हणून सरकारने स्वतः पंचनामे करून जे नदीमध्ये जे नुकसान झाली त्याला शंभर टक्के अनुदान द्यावा ज्याची नुकसान नाही झाली ते सरकारने ठरून द्यावा काय करता असेल ते द्यावा पण सरकारने मात्र जे नुकसान प्रत्यक्षात झाली त्याला ह्याच्याबरोबर घावाबरोबर किडे रगडू नये ज्याची नुकसान झाली त्याला शंभर टक्के पिक असं कुठलंच पीक राहिलं नाही जाता घासाटाला दिपाळीला आम्हाला सणासुदीला कापसं विकायला येत असतात आणि ते कापसा आज कुठल्याच परिस्थितीमध्ये कापूस राहिला नाही हे समक्ष प्रशासनान या टी व्हीद्वारे पाहावा आणि ह्याची खरी परिस्थिती अजून शासनाने सगळ्या कलेक्टर तहसीलदार तलाटी असताना ह्याला प्रत्यक्ष स्पॉटवर पाठवून त्याची शहानिशा करून त्या शेतकऱ्याला जगण्यासाठी म्हणून त्याची नुकसान भरपाई द्यावा ही शासनाला विनंती करतो आणि तुम्ही या ठिकाणी दोन शब्द थांब काय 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 नुकसान झाले तुमच्या कारण तुमच्या बांधाऱ्यात पूर्ण भुईसपाट झाले सगळं पिके कापूस सगळा भुईसपाट झालेला आहे काहीच उरलेलं नाही मतदाऱ्यामुळे सगळं भुईसपाट झालेलं आहे जमीन गेली तीन साडेतीन एकर जमीन गेलेली त्याच्यामुळे इतके नुकसान झाले सरकारने आम्हाला मदत संपूर्ण घटनेकडे तीन ते साडेतीन एकर जमीन वाहून गेली कापसा सगळं आणि शासनाने मदत मिळली पाहिजे नक्की शेतकऱ्याच्या बांधावरती आहोत अशा पद्धतीने संपूर्ण कपाशीचं पीक जे आहे ते भुईसपाट झालेलं आहे आणि खालच्या पीक आहे मातीने संपूर्ण खराब होणार आहे त्याला काळून की लागणार आहे आणि आम्हाला मदत मिळावी अशी मागणी होते संपूर्ण जवळपास चार साडेचार महिने या पिकाला जोपासावं लागतं फवारणी असेल खत असेल हे संपूर्ण संगोपन करावं लागतं मात्र सुलतानी आणि आसमानी संकटासोबत नैसर्गिक संकट देखील आलेले नैसर्गिक संकटाने आम्हाला होत्याचं नव्हतं केलेलं आहे जर सरकारी नोकरदाराला एका महिन्याचा पगार नाही मिळाला तर कसं होतं मात्र याच पिकावर वर्षभर जीवन असते त्यांना जगावं लागतं मात्र संपूर्ण जे आहे ते मातीमोल झालेलं आहे आम्हाला तात्काळ मदत मिळावी सरकारने जी मदत जाहीर केलेली आहे ती तुटपुंदी असून त्याच्यात आमचं नुकसान देखील भरून निघणार नाही अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका